मंद्रूप ते श्रीशैल पदयात्रेचा तिसरा दिवस विभती हळ्ळी या गावात मुक्कामी. मंद्रूप येथील मल्लिकार्जुन सेवा संघामार्फत माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे यांच्या नेतृत्वाखाली मंद्रूप ते श्रीशैल पदयात्रेस प्रारंभ झाला असून ही पदयात्रा आंध्र प्रदेशातील श्रीशैलला पोहोचणार आहे. आज यात्रेच्या तिसऱ्या दिवशी सालुडगी गावात पोहोचल्यानंतर शिवकुमार वाली या भक्ताने सर्व पदयात्रेकरूंना नाश्त्याची सोय केली. दुपारचे जेवण नातकिणी गावातील हळीमणी ओरू यांच्या शेतातील मल्लिकार्जुन देवळात गंगप्पा रेवणसिद्ध तावरखेड, रेवणसिद्ध रामण्णा तोटापूर, नानागौडा मल्लेश पाटील, सिद्धू सोरेगाव, संतू सोरेगाव, सिद्धराम भासगी या मल्लिकार्जुन भक्तांनी दुपारच्या जेवणाची सोय केली होती. सिंदगी तालुक्यातील विभती हळ्ळी गावातील संगमेश्वर मंदिर येथे पदयात्रेतील भक्तांनी मुक्काम केला. श्री मल्लिकार्जुन देवाच्या ध्यानधारणेनंतर गुरुपादप्पा शरणबसप्पा नाशी यांच्याकडून भोजनाचा आस्वाद भक्तांनी घेतला.
बसवा बसवा पाहिमा.
महादेव मल्लಯ್ಯ ಶಿವಯ ಓಮ ರಾಮ ಶಿವಯ ಓಮ ನಾಮ ಶಿವಯ ಓಮ ನಾಮ ಶಿವಯ.